हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे मृतांच्या किंकाळ्या. पुण्यापासून काही अंतरावर असलेलं धनगाव गाव नावाचं लहानसं गाव. गाव शांत, पण त्यात एक काळं गुपित दडलेलं होतं. गावाच्या टोकाला उभा असलेला शांतिनिकेतन बंगला. लोकांच्या मते तिथं गेलं की परत येणाऱ्यांच्या चेहऱ्यावर कायम भीतीचं सावट दिसतं. लोक म्हणायचे, त्या बंगल्यात रात्री किंकाळ्या ऐकू येतात, तिथे आत्मे अडकलेत. अविनाश आणि त्याची पत्नी सायली पुण्यात राहत होते. शहरातल्या गोंगाटाला कंटाळून त्यांनी शांत गावात घर घ्यायचं ठरवलं. एजंटने स्वस्तात शांतिनिकेतन दाखवला. मोठं घर, जुनी लाकडी खिडक्या, प्रचंड हॉल आणि सगळं मिळत होतं अगदी कमी पैशात. गावकऱ्यांनी इशारा दिला, रात्र होताच त्या बंगल्यात राहू नका. पण अविनाशने हसून दुर्लक्ष केलं. पावसाळी वादळाची रात्र होती. बाहेर विजांचा कडकडाट. हॉलमध्ये उभा असलेला मोठा जुना आरसा सायलीचं लक्ष वेधून घेत होता. ती जवळ गेली आणि थबकली. आरशात तिचं प्रतिबिंब नव्हतं. त्याऐवजी एक काळसर चेहरा असलेली स्त्रीसदृश सावली उभी होती. तिचे डोळे पोकळ आणि ओठांवर स्मित होतं. "अविनाश!" सायली किंचाळली. तो धावत आला. आरशात काहीच नव्हतं. त्याने सायलीला शांत केलं. "थकली आहेस बहुतेक. हवामानाचा भ्रम असेल." पण त्या रात्री सायलीला झोप लागली नाही. खोलीत कुणीतरी श्वास घेत असल्यासारखा आवाज तिला सतत ऐकू येत होता. सकाळी सायली उठली तेव्हा हॉलमध्ये जाऊन थिजली. आरशावर बोटांनी कोरल्यासारखी अक्षरे दिसत होती. "तू माझं घर का घेतलंस?" सायलीचं हृदय जोरात धडधडायला लागलं. तिने आरसा फेकून देण्याचा प्रयत्न केला, पण गावातील एक वृद्ध बाई तिथून जाताना म्हणाली, "तो आरसा नाही, तो दरवाजा आहे. त्याला स्पर्श करू नकोस." सायलीने धास्तावून विचारलं, "दरवाजा? कुठला दरवाजा?" वृद्ध बाई फक्त एकच वाक्य म्हणाली, "मृतांच्या जगाचा दरवाजा." सायली आणि अविनाशने गावात चौकशी केली. त्यांना कळलं, तीस वर्षांपूर्वी या बंगल्यात अंजली नावाची स्त्री राहत होती. एके रात्री तिचा गूढ मृत्यू झाला. तिचा मृतदेह कधीच सापडला नाही. लोक म्हणतात, तिचा आत्मा अजूनही या बंगल्यात अडकलेला आहे.
गावातील लोकांनी सांगितलं, त्या आरशातूनच ती बाहेर येते. आरसा म्हणजे तिचं कैदखानं आणि तिचं जग. सायलीने आरसा चादरीने झाकून ठेवला. पण त्या रात्री झोपेतच तिच्या कानाशी एक कुजबुज ऐकू आली, "तू माझं घर घेतलंस, आता तुझं आयुष्य माझं आहे." तिसऱ्या रात्री वीज गेली. बंगला अंधारात बुडाला. अचानक टण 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 असा आवाज ऐकू आला. जणू कुणीतरी आरशाच्या आतून ठोठावत आहे. अविनाश हॉलमध्ये गेला. चादर स्वतःहून खाली पडली होती. आरशात त्याचं प्रतिबिंब हसत होतं, पण त्याच्या डोळ्यांतून रक्त वाहत होतं. सायली धावत आली आणि किंचाळली. त्या क्षणी आरशातून एक काळं सावट बाहेर आलं. त्या सावलीचे हात थंडगार होते. सायलीला आपल्या मानेवर बर्फासारखा स्पर्श जाणवला. "हे घर माझं आहे आणि आता तुमचं आयुष्यही." स्त्रीचा भेसूर आवाज गेला. त्या क्षणी आरशातून एक भयंकर किंकाळी उठली आणि संपूर्ण बंगला हादरला. दुसऱ्या दिवशी सकाळी गावातील लोक बंगल्याकडे आले. दरवाजे उघडे होते. आत शांतता. अविनाश आणि सायली दोघेही गायब होते. फक्त हॉलमध्ये उभा असलेला आरसा आणि त्यात दिसणाऱ्या दोन नवीन सावल्या. वृद्ध बाई थरथरत कुजबुजली, "मृतांच्या किंकाळ्या अजूनही ऐकू येतील, कारण दरवाजा आता उघडाच आहे." त्या दिवसानंतर कोणीही त्या बंगल्यात गेलं नाही. पण वादळाच्या रात्री अजूनही गावकरी सांगतात, हॉलमधून स्त्रीची किंकाळी आणि एका पुरुषाचा आवाज येतो, "मदत करा, मदत करा." आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.